ज्यांना आम्ही पाच वर्षापाठीमागे निवडून दिलं त्यांनी गद्दारी केली, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा राग नाही.
म्हणजे मत
आसपास जागा त्यांनी वडणगेकरांच्यासाठी आणि निगवेकरांसाठी सोडली. ही दानत दुसऱ्या कुठल्याही व्यक्तिमत्वात बघायला मिळत नाही. हे विद्यमान शाहू महाराजांचं काम आहे.
त्या घराण्याला कुठे भवानी मंडपमध्ये ते त्यांना भेटलं ना, तुम्ही डायरेक्ट तुम त्यांच्याबरोबर बोलू शकता, राजेंच्या बरोबर, आणि तुमचं काहीही काम असलं तर चुटकीसारखे ते करून देतात.
तरी तुमच्या अडीअडचणीला पुढं असतंय. मुळात सामान्य नागरिकांची आपली अपेक्षा
सामान्य
असं आपल्या राजाच्या वाड्यावरती काहीतरी आग लागली असं समज वडणगेकरांचा झाला आणि त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी या गावातील लोक राजवाड्यापर्यंत भरलेल्या पाण्याच्या बारड्या घेऊन राजवाडा विझवासाठी गेले. आणि मग त्या
म्हणजे किती ते प्रेम म्हणजे.
आणि आत्ता जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या बाबतीत तर पूर्ण निराशा आहे या मतदारसंघामध्ये. त्या.
पायाखालची वाळू सरकले असं वाटतंय, त्या याच्यात तिने विधान केलं असावं असं मला वाटतंय.
मंडलिकांना निवडून दिल्यानंतर पाच वर्ष त्यांनी जनतेशी संपर्कच साधला नाही, म्हणजे आमच्याशी.
दर्शक हो नमस्कार. डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण लोकसभेच्या धर्तीवरती ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी गावोगावी फिरतोय. vadange गावामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आलो होतो. इथं vadange आणि कोल्हापूर राजवाड्याचे एक वेगळे ऋणानुबंध आहेत, त्याच्याबद्दलचा एक वेगळा इतिहास सांगितला जातो. तो जाणून घेण्यासाठी इथं काही राजकीय व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत इकडली हवाही आपल्याला त्याच्यातून कळून येणारच आहे. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत आमच्या डिजिटल कोल्हापूरच्या प्लॅटफॉर्मवरती. नमस्कार. आपण आम्ही आता दोन्ही मतदारसंघामध्ये जवळपास हातकणंगले मतदारसंघ आणि कोल्हापूरचा मतदारसंघामध्ये लोकांची मतं काय, लोकांच्यात नेमकी चर्चा कोणाची आहे, वातावरण नेमकं काय म्हणतंय, लोकसभेच्या धर्तीवरती लोकांच्या डोक्यातली नेमका नेता कोण आहे, त्या सगळीच म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी राजकीय मतं असतात ती जाणून घेतोय. तुमच्या गावामध्ये वेगळ्याच प्रकारचे एक वेगळं वारा असतं कायमच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आम्ही कोल्हापूर असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये vadange आणि राजवाड्याच्या एक ऋणानुबंधाची चर्चा होत असते वेगवेगळ्या स्टोरीतनं म्हणा, कथेतनं म्हणा, तर तीही पहिल्यांदा आम्हाला जाणून घ्यायला पहिल्यांदा आवडेल. त्यानंतर आपण राजकीय चर्चेकडे जाऊया. नमस्कार.
नमस्कार. या ठिकाणी मला सांगायला निश्चित आनंद वाटतो आणि अभिमानाची गोष्ट आहे वडणग्यासाठी एवढ्या करता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये राजवाड्यावर राजवाड्यावरती पहिल्यांदाच लाईटिंग केलं होतं आणि लाईट किंवा वीज हा प्रकार त्यावेळी ग्रामीण जनतेला अजिबात माहीत नव्हता कारण नवीन होता.
नवीन
त्यामुळे राजाचा आपल्या राजाच्या वाड्यावरती काहीतरी आग लागली असं समज वडणगेकरांचा झाला आणि त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी या गावातील लोक राजवाड्यापर्यंत भरलेल्या पाण्याच्या बारड्या घेऊन राजवाडा विझवासाठी गेले. आणि मग त्या
म्हणजे किती ते प्रेम म्हणजे किती ओढ की आपण इतर बघत बसू नाही शकत.
जे राजावर असणारा अतीव प्रेम, राजावर असणारा अतीव विश्वास आणि माझा राजा धोक्यात आहे हे काळानंतर वडणगेकर स्वस्त बसू शकला नाही आणि म्हणून त्या ठिकाणापर्यंत ती वडणगेकर धाव घेतली.
डायरेक्ट धाव घेतली त्यांनी. मुळात हे तसंच दुसऱ्या अँगलनं बघितलं तर किती मोठं प्रेम दिसतं याच्यामध्ये, की तिकडे काहीतरी अडचण झाली तर आपली घरदार सोडून सगळं हातात जे मिळेल ते घेऊन राजवाड्याकडे धाव घेणं, अशी एक त्यातलं एक वेगळीच आख्यायिका निर्माण झाली. शेवटी माहीतच आहे की आपल्याला काय म्हणतात ते छोट्याचं मोठं करून वेगवेगळ्या स्टोरी सांगणं ते तर आहेच आहे. पुढल्या प्रश्नाकडे येतो की आता राजकारण सुरू झालेलं आहे, दोन्ही गटाने आता फॉर्म भरलेले आहेत, वेगवेगळे उमेदवार अजून अपक्ष पुढे येतीलच. एकंदरीत राजकीय वातावरण काय म्हणतंय?
निश्चित तुम्हाला सांगायचं झालं तर या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं या कोल्हापूर जिल्ह्यावरती अनंत उपकार आहे. त्या उपकारातनं उतराई होणं कोल्हापूर जिल्ह्याला कदापि शक्य नाही. म्हणजे असा विजनरी राजा कोल्हापूरला मिळाला म्हणूनच कोल्हापूर आज जगाच्या नकाशावर ठळकपणे दिसतंय आणि मान्यच करावं लागेल. आणि ही या निमित्तानं कोल्हापूरवासियांना संधी आलेली आहे की त्यांच्या उपकारातून उतराई एक दोन टक्के उतराई होण्याची संधी आली आहे. ती संधी सोनं नक्की कोल्हापूरकर करतील आणि आता विद्यमान शाहू महाराजांना निवडून देतील. शाहू महाराजांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी जिल्ह्याचा विकास केला, पण ह्या शाहू महाराजांनी सुद्धा त्यांचंच धोरण म्हणजे त्यांचं पुरोगामित्व असेल किंवा त्यांचं सामाजिक जाण असेल किंवा वैचारिक विचारसरणी असेल, तीच यांनी या ठिकाणी ह्या शाहू महाराजांना सुद्धा पुढे न्यायचं काम या निमित्तानं केलेलं आहे. मी वडणग्याच्याच बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी वडणग्याच्या पाण्याच्या एकोणीसशे ब्याण्णव साली जागा नव्हती जॅकवेल बांधायला, तर शाहू महाराजांनी स्वतःची जागा त्या ठिकाणी देऊ केली आणि पंधरा गुंठ जागा तर पंचायतच्या नावावर त्यांनी त्यावेळी केली होती. या ठिकाणी दुसरा एक विषय महत्त्वाचा आहे की vadange स्मशानभूमीला जागा नव्हती. मी स्वतः त्या ठिकाणी डेप्युटी सरपंच असताना संभाजीराजांना भेटलो, त्यांच्या देवस्थानची जागा या ठिकाणी वडणग्यामध्ये आहे त्यांच्या त्यांच्या ट्रस्टची. तर मी म्हटलो त्यांना अल्टरनेटिव्ह करून ज्यांची जागा मी स्मशानभूमीला घेणार आहे त्यांना ती जागा तुम्ही बदलून द्या. आणि क्षणाचाही विलंब न लावता या ठिकाणी तो संभाजीराजांनी होकार दिला, सहाला सहा गुंठे जागा मी तुम्हाला इथं देतो म्हणून सांगितलं. म्हणजे ही दानत ह्या परिवाराकडे आहे.
खूप गावांमध्ये हे मला ऐकायला मिळालं, म्हणजे खूप ठिकाणी अशी जमीन दान जे दिलेली आहे राजवाड्याकडनं किंवा राजांना.
आणि नंतर हा प्रस्ताव त्या संबंधित कुटुंबांना नाकारला, हा विषय वेगळा, पण त्यांनी एका मिनिटात होकार दिला की माझ्या ट्रस्टचा असेल, मी चेअरमन असेल तर मी एका मिनिटात तुम्हाला सरपंच जागा देतो आणि हा विषय निकाली काढा. त्या उपर सोनतळी भागामध्ये शाहू महाराजांच्या जमिनीमधून शेकडो शेतकऱ्यांना वाट होती आणि मग ही वाट कायद्याच्या रूपांतर करून त्यांनी एका बाजूने साधारणपणे जो चार ते पाच एकर क्षेत्र स्वतःचं, तिथं आता दोन लाख रुपये तीन लाख रुपये गुंठ्याचा दर सुरू आहे, अशा ठिकाणी साधारणपणे वीस फूट बाय तीन हजार सहा हजार लांबी अशा पद्धतीने साधारणपणे दीड दोन दीड लाखाच्या आसपास का स्क्वेअर फूटच्या आसपास जागा, म्हणजे तसा हिशोब करायला गेलं तर साधारणपणे चार एकरच्या आसपास जागा त्यांनी वडणगेकरांच्यासाठी आणि निगवेकरांसाठी सोडली. ही दानत दुसऱ्या कुठल्याही व्यक्तिमत्वात बघायला मिळत नाही. हे विद्यमान शाहू महाराजांचं काम आहे. त्यामुळे त्यांच्या उपकारातून उतराय उतराय होण्यासाठी आम्ही निश्चित या ठिकाणी
हा, तेच ही जी कामं आहेत ना या जमिनीच्या दानांची खूप ठिकाणी चर्चेत येतं, परंतु त्याचा कधीही कुठं गवगवा किंवा जाहिरातबाजी अशी कुठेही दिसली नसल्यामुळे लोकांच्या त्यांनी काय केलं असाच प्रश्न विचारला जातो, विरोधकांकडनं तोच विचारला जातोय. तुमच्याकडे तो काय वाटतं एकंदरीत लोकसभेबद्दल?
लोकसभेवर बद्दल बोलायचं झालं तर आता सगळीकडे वातावरण दिसतेच तुम्हाला. याचा फॉर्म भरलेले ची गर्दी चंदगडपासून इकडं सादळे मादळे असेल किंवा इकडचं टोक असेल, सगळीकडं महाराजांची चर्चा आहे.
गर्दी बघून म्हणतात
आणि काल कालही होती खरं ती काल आता क काही ठिकाणी ऐकायला मिळालं की तिथलं काही लोकांचं दोन दोनशे रुपये ठरलेलं रोजगारी ल महिला आणलेल्या असं चर्चेतनं ऐकायला मिळालं.
गर्दी गर्दी कालही होती.
म्हणजे मी एका ठिकाणी आता नोक नोकरी करतो, तिथेच ऐकायला मिळालं की असं असं लोकांच्या चर्चा आणि व्हिडिओवर त्या एवढा काय विषय व्हाय व्हायरल व्हिडिओवर त्याच्या.
व्हायरल व्हिडिओवरून तुम्ही म्हणताय, म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की शाहू महाराजांचं वातावरण सगळं झालेलं आहे का? आजची फॉर्म भरायची गर्दी सुद्धा तुम्हाला म्हणते की काहीतरी ते वेगळं वातावरण दाखवते, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
ही निवडणूक कधी जाहीर होत्या असं जनतेला पाहिजेच होतं, कारण ह्या जे कोल्हापूर जिल्ह्यातील दोन खासदार आहेत त्या गद्दारांना धडा शिकवायची हीच वेळ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शाहू महाराजांबद्दल बोललं तर म्हणजे मतदान करण्याबद्दल नुसतं shahumharaj जर उभा राहिले म्हटले तर कुणीही प्रचार त्या गावापर्यंत जाण्याची गरज पण नाही आहे, कारण त्या महाराजांना मत देणं हे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं कर्तव्य आहे.
नाही, आता इकडचं vadange गाव म्हटलं किंवा आजूबाजूचा परिसर जर बघितला तर राजघराण्याचे खूप सारे प्रत्येक ठिकाणी काहीतरी काहीतरी ऋणानुबंध आहेत, काही उपकार आहेत, काही देणं आहे, त्यामुळेही लोक त्यांच्या त्या गोष्टीमुळे एक सन्मान म्हणून मतं द्यायला पुढं आहेत. परंतु त्यांचं व्यक्तिगत आता जसं यांनी सांगितलं की त्यांनी अशी अशी कामं केलेली आहेत त्यामुळे ते एक चांगले नेते म्हणून असतील. लोकसभेमध्ये खासदार म्हणून एक खासदाराचे कामं जे आहेत त्या ते योग्य प्रकारे करू शकतील का, किंवा एकंदरीत त्यांची वयाची येणारी अडचण जसं विरोधकांनी तो मुद्दा घेतलेला आहे तर त्याच्यावरती ते मात करून व्यवस्थित कामं जनसामान्यांची करतील का?
नाही, निश्चितच करणार. आज बघायला गेलं तर को रत्न को इचलकरंजीमध्ये रत्नाप्पांना हातरुणावर म्हणजे हात झोपून सुद्धा ती जनतेची कामं करत होते. बाळासाहेब माने खासदार होते ते पण करत होते आणि त्यांच्या बाळासाहेब मानेंच्यापेक्षाही यांची तब्येत चांगलीच आहे, त्याबद्दल काय प्रश्न आणि निश्चित कामं करते.
भागामध्ये शिवसेना बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे आणि शिवसेनेमध्ये तर दुफळी माजली, म्हणजे त्यामध्ये उद्धव ठाकरे गट वेगळा झाला, शिंदे गट वेगळा झाला, तर त्यांचं वर्चस्व इकडे कुणाचं जास्त आहे आणि कोण कुठले जास्त पारडं जड आहे?
आता ह्या ठिकाणी जर बघायला गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जरासं पारडं थोडंसं जड होईल. शिंदे गटाचे जे फोर्टीर आताचे सध्याचे मतदान आहे तो थोडं कमी पडणार आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर इथे ह्यांचा वोट जी ही वोटिंग जी जास्त आहे, वोट बँक आहे ती म्हणजे जुन्या शिवसेनेचीच वोट बँक जास्त आहे.
बरोबर, म्हणजे ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या निष्ठेची शिवसेना जी म्हटली जाते ही शिवसेना मग शाहू महाराजांच्या काँग्रेसच्या बाजूने राहील असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के राहणार.
महाविकास आघाडी आहे म्हणून तर ते राहतील.
महा महाविकास आघाडी बरोबर ती ती जुनी शिवसेना आपली राहणार.
काय वाटतंय मग शाहू महाराजांचं मताधिक्य जास्त असेल, काटावरती येतील किंवा मग mandalik पुढे जातील, काय वाटतंय?
नाही नाही, चांगल्या मताधिक्याने राजे येतील, त्यात काही दु शंकाच नाही.
कारण काय आहे की आता प्रत्येक जण इकडच्या भागाचे प्रत्येक जण आपापल्या पाहुण्या पायांच्यात फिरत असतो, जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी माह्या आणि यात्रांच्या निमित्तानं जात असतो, तर चर्चेतून आपल्याला थोडाफार अंदाज येतो की नेमकं काय चाललंय वातावरण बाबा, किंवा कोण कुठं चुकायला लागलाय प्रचार करताना, किंवा कोण आता खूप ठिकाणी मी दत्तक मुद्द्यावरनं प्रश्न विचारले लोकांना तर खूप दोन्ही गटाची माणसं म्हणत होती की असे एकमेकांच्यावरती शिंतोडे उडवण्यापेक्षा बाबा तुम्ही विकासावरती बोला, आम्ही काय करणार आहोत, काय केलं याच्यावरती बोला. तर तसा एकंदरीत तुम्हाला काय अंदाज आला?
यात काय तसं बघायला गेलं तर विकासाचा मुद्दा सगळे बाजूलाच आहे, हे फक्त बाजूलाच राहिलेले आहे, फक्त राजकारणच चालू आहे.
बाजूला जातात.
त्यामुळं अपेक्षा आमच्या राजांच्याकडनंच आता आहे, चांगल्या पद्धतीने कामं व्हावीत.
महाराष्ट्रातलं एकंदरीत राजकारणातले ह्या जे फुटीरवाद जे सगळे झाल्यानंतर तुम्ही आता जसं शांतपणे बोलताय, असेच खूप लोक बोलतात की निराशा झाली म्हटली सगळी राजकारणामध्ये. आणि मी असंच एका ठिकाणी नाधवडे गावामध्ये असंच एकानं प्रश्न विचारला की मग एवढ्या वय वय झाल्यानंतर अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी मग shahumharaj कशाला, त्यांना काय गरज पडली राजकारणात यायची? तर त्यांनी फार छान उत्तर दिलं होतं की राजकारणात जे आता निराशा वाढत निघाली लोकांची की कसंही पैशांना इकडे तिकडे उड्या मारतायत, राजकारण गढूळ झालंय, तर हे छत्रपतींचा विचार घेऊन आलेलं जे राजकारण आहे हे काम करतील न करतील, आम्हाला भेटतील न भेटतील, परंतु ते नीतिमत्ता तरी पाळतील आणि त्यामुळे आमच्या पुढच्या पिढ्यांना थोडंफार तरी राजकारणातल्या किंवा आजूबाजूच्या तरी थोडा आदर्श झाला आणि जे पाहिजे लोकांना काय पाहिजे की बाबा आम्ही मतं दिल्यात ती तुम्ही नीतिमत्तेने पाळा, उगाच कुठेही उड्या मारून ना समाजातलं वातावरण बिघडवू नका. जसं आता तुम्ही त्यामुळे निराशवादानं बोलत होतात, तुमच्याकडे तो काय वाटतं एकंदरीत लोकसभेबद्दल? एकदम कोपऱ्यात बसलाय.
<laughs> नाही, राजेंच्या पाठीशी आता सगळी जनता आहे आणि मुळात कसं आहे, जनतेनंच इलेक्शन हातात घेत
कशामुळे वाटतं की जनता राजांच्या मागण्या
नाही. एकंदरीत वातावरण बघितलं आणि कसं आहे, आत्ताचे महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे त्याचे सगळं जे फुटीर आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पळवापळवी वगैरे ह्या गोष्टी कंटाळेत लोक, जनता.
त्याला कंटाळे कुठे जनता?
आणि आत्ता जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या बाबतीत तर पूर्ण निराशा आहे या मतदारसंघामध्ये. त्यामुळे राजेंच्या लो- पाठीशी जनता शंभर टक्के राहणार यावेळेला.
नाही, फुटीरवादाला जनता कंटाळली असं जरी म्हटलं तरी खूप सारा गट, आता मी ग्राउंड रिपोर्ट घेताना मंडलिकांच्या गटानं बाजूने पण बोलत होते की नाही mandalik साहेब यायला पाहिजेत, कारण सदाशिवराव मंडलिकांचा विचारांचा आणि कामांचा वारसा घेऊन त्यांचा आदर्श घेऊन sanjay mandalik दादा काम करतायत. तर तसं वाटतंय का काही?
नाही वाटत मला तर तसं काय, कारण त्यांची काम करण्याची पद्धत आणि बाकीच्या ज्या गोष्टी होत्या ते वेगळं होतं आणि ह्यांचं जे आहे ना ते वेगळं आहे.
का नाही वाटत?
त्यामुळं मला नाही वाटत किंवा त्यांनी त्यांचे विचार घेतलेत आणि त्यांचं राजकारण त्या पद्धतीने करतायत वडिलांच्या पद्धतीनं, असं मला तर नाही वाटत.
नाही वाटत. लोकसभेची निवडणूक जवळपास लोकांनीच आपल्या हातात घेतलेल्यासारखी असते, कारण सहा विधानसभा मतदारसंघात आणि साडेबाराशे खेडीपाडी आणि गावं मिळून एवढा मोठा मतदारसंघ आहे. तर इथं लोकल लेवलला जसं विधानसभेला आणि जिल्हा परिषदेला निवडणूक होते तशा प्रकारे होत नाही. तर आत्ता कित्येक नेते दोन्ही गटाकडे वेगवेगळे, तीन आमदार तिकडे आहेत, तीन आमदार इकडे आहेत, तर त्या आमदारांचं ऐकून लोक मतदान करतील का लोक आपल्याला जे योग्य वाटतंय तशा प्रकारे करतील असं वाटतंय?
नाही, जी लोक गटातटात विभागले ती निश्चित त्या त्या नेत्याचं ऐकून मतदान करतील. पण जो मोठा क्राऊड या ठिकाणी आहे, सुज्ञ मतदार आहे, जो न्यूट्रल आहे, तो निश्चित या ठिकाणी शाहू महाराजांचं कार्य असेल, शाहू महाराजांचे या जिल्ह्यावर उपकार असतील, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन निश्चित छत्रपती हा छत्रपती घराण्यावर असणारं प्रेम, शाहू महाराजांचे विचार या सगळ्या गोष्टीला काउंट करून या ठिकाणी निश्चित ते शाहू महाराजांनाच मतदान करतील.
किंवा छत्रपती घराण्याबद्दल असणारं प्रेम असेल त्याच्याबद्दल असं वाटतं. त्यामुळेच ते म्हणतात की लीड सुद्धा चांगला असेल. काय वाटतं एकंदरीत? शिवसैनिक असतात.
मी शिव शिवसेनेचा शहाऐंशीपासून कार्यकर्ता आहे.
बरं,
आपल्या इथं शाहू महाराजांनी मतदान भरपूर होणार.
शिवसेनेचं इकडचं एकंदरीत वातावरण, आता ही सीट शिवसेनेला गेली असती तर तुम्ही शिवसैनिक पुढे होताच, तर थोडीफार काही निराशा आहे का की आपली सीट गेली इथले काँग्रेसला गेले, असं काही नाही?
काय काय नाही काय नाही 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 काय छत्रपती घराण्याला मिळालं,
कशामुळे? छत्रपती घराण्याला मिळाली म्हणून. दुसरा मुद्दा मी याच्यातच घेईन की आता याचबरोबर पलीकडल्या मतदारसंघामध्ये हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील सरुडकरांना मशाल चिन्हावरती शिवसेनेकडनं ते आता निवडणूक लढवत आहेत, त्याबद्दल तुम्ही शिवसैनिक म्हणून तुमची काय भावना आहे?
त्यांना मिळालं हे अभिनंदन आहे, अभि अभिमान आहे आम्हाला.
काय होईल तिकडे अंदाज काय? शेवटी शिवसैनिकांना प्रत्येक ठिकाणचं माहीत असते म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारला,
नाही नाही तिथं सीट शंभर टक्के येणार आणि कोल्हापूरची बी shahumharaj शंभर टक्के.
तुमच्या गटाचे आहे म्हणून वाटायला लागलं.
गटाचे असं नाही, ज्यांना आम्ही पाच वर्षापाठीमागे निवडून दिलं त्यांनी गद्दारी केली, त्याच्यामुळं आम्हाला त्यांचा राग नाही.
म्हणजे मतदार हे जाणून आहे की निष्ठा आणि गद्दार यातलं आणि त्यामुळे ते मतदान तसं करतील असं वाटतंय. एकंदरीत अजून काय वाटतं की शाहू महाराजांच्या या या गुणांमुळं किंवा हे जे वेगळे गोष्टी आहेत त्यामुळे लोक अजून त्यांच्या पाठीमागे जातील, किंवा दुसरा मुद्दा मी अजून घेईन की विरोधकांनी mandalik साहेब गटांच्याकडून प्रचारासाठी ट्रोलिंगचे मुद्दे खूप सारे उचलले जातात, त्यातला दत्तक मुद्दा फार मोठा आता व्हायला लागलाय आणि प्रत्येक ठिकाणी तो बोलला जातोय, तर त्याचा परिणाम लोकांच्या मतांच्यावरती काय होईल का? तुम्हाला काय
नाही, असं अजिबात वाटत नाही. कारण खऱ्या अर्थानं दत्तक जरी असले तरी विचाराचे वारस आहेत आणि त्यांच्या रक्ताचे पण वारस आहेत, नात्यातलेच दत्तक घेतलेले आहेत. त्यामुळे हा मुद्दा हा हा त्यामुळे हा मुद्दा काही तर गैरलागू होतोय आणि त्याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम उलट उलट्या रिॲक्शन येतील.
ती परंपराच आहे त्यांच्या नात्यातली.
गादीला चॅलेंज केल्यामुळं उलट्या रिॲक्शन येतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निमित्तानं वाटतं. आणि अजून मताधिक्यामध्ये शाहू महाराजांच्या वाढ होईल या हा जर मुद्दा जर असे असे ट्विस्ट काढत असतील ती तर निश्चित या ठिकाणी शाहू महाराजांच्या
मग का जर तुम्ही म्हणत असाल की उलटी रिॲक्शन येऊ शकते तर मग का हा मुद्दा एवढ्या मोठ्या नेतृत्वानं पुढे घेतला असेल?
मुळात मला तेच म्हणायचं की कदाचित त्यांना लक्षात आलं नसेल की हा मुद्दा घेऊन जनता आपल्या बाजूने होईल असं त्यांचे एक स्वतःचा आडाख असतील, पण ते फेल ठरतात. कारण social मीडियावर आपण बघितलं तर निश्चित या ठिकाणी त्यावर तीव्र भावना लोकांची.
वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. काय वाटतं तुम्हाला या दत्तक विधानावरनं? बोला तुम्ही, प्रत्येक जण थोडं थोडं मत बोला. काय परिणाम काय होईल किंवा त्यांनी करणं योग्य होतं योग्य होतं
हे काय आता आता सरळ सरळ दिसते की बाबा म्हणजे लोकांच्यातनं निवडणुकीला कोणाला प्रतिसाद मिळते, याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले असं वाटते. त्या ह्याच्यात त्यांनी विधान केलं असावं असं मला वाटते. खरे विधा या विधानामुळं त्याचा म्हणजे ज जनतेवर ते जनतेच्या मनात त्यांच्याविषयी उलट भावना वाढली, चा चांगली भावना वाढली राजेंच्याविषयी, आणि जे बोललेत त्यांच्याविषयी मनात चीड वाढली लोकांची, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम होणार, म्हणजे त्यांच्या बोलण्याचा विरुद्ध परि परिणाम होणार.
त्यामुळे असं जनतेवरती काही परिणाम होईल, मतांवरती? बघू आता शेवटी निवडणुकीत नेमकं काय होईल हे आपल्याला निवडणूक आल्यानंतर. तुम्हाला काही वेगळा मुद्दा बोलायचा आहे? लोकसभेच्या धर्तीवरती आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतोय, आता बऱ्यापैकी ठिकाणी न्यूट्रल लोक वेगवेगळ्या अँगलमध्ये घेतोय. इथं आम्हाला घेण्याचा मुद्दा असाच होता की vadange आणि राजवाड्याचे ऋणानुबंध आहेत पूर्वीपासूनचे, त्याच्यावरती आम्ही चर्चा घेतली, त्याच्यातनं वेगवेगळ्या आता राजकीय चर्चा अँगलवरती आम्ही आलोय. तर काय वाटतं एकंदरीत लोकसभेबद्दल, लोकसभेच्या निवडणुकीत नेमकं काय होईल, कुणाचं पारडं जड जास्त आहे?
पारडं काय शाहू महाराजांचंच जड जाणार आहे.
पकडतो कशामुळे?
<laughs> कारण आमचं आणि शाहू महाराजांचं, वडणगेचं आणि शाहू महाराजांचं कनेक्शन पहिल्यापासून आहे. आता तुम्ही जसं म्हणालात तसं sanjay mandlikंना आम्ही निवडून दिलं होतं, पण त्याच्या आधी sanjay mandlikंना निवडून दिल्यानंतर पाच वर्ष त्यांनी जनतेशी संपर्कच साधला नाही, म्हणजे आमच्याशी. त्याच्या विरुद्ध शाहू महाराजांनी केले. राजकारणात नसताना सुद्धा कर म्हणजे करवीर तालुक्याशी आणि शाहू महाराजांचं कनेक्शन, त्यांनी करवीर तालुक्यात पाण्याचा प्रश्न सोडवला, म्हणजे पाण्याकडून करवीर तालुक्याला नंदनवन करून दिलं. म्हणजे हे सत्तेत नसताना सुद्धा शाहू महाराजांनी करून दाखवलं, मग सत्तेत आल्यानंतर सुद्धा ते करून दाखवू शकतात.
आताच्या छत्रपती शाहू महाराजांनी हे काम केलेलं आहे, पाण्याचं पाणी प्रश्नावरती इकडे फार मोठं काम केलं असं म्हणायचं आहे.
हम्म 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 बरोबर.
व एकंदरीत तुम्ही जसं म्हटलात की mandalik साहेब निवडून आल्यानंतर इकडे कधी आले नव्हते. मुळात मुद्दा हाच आहे की हा मतदारसंघ फार मोठा आहे, इकडे गगनबावड्यापासून खाली चंदगडच्या त्या टोकापर्यंत आहे. तर आपल्या छत्रपती शाहू महाराजांना हे शक्य होईल का? कारण खेडीपाडी एवढी आहेत, एवढ्या गावोगावी जाऊन परत हा संपर्क ठेवणं आणि त्यांचे अडचणी ऐकून घेऊन त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं,
नाही, मुळात शाहू महाराजांचा परिवार खूप मोठा आहे. शाहू महाराज जर प्रत्यक्ष शक्य नसलं तर त्यांच्या घरामध्ये त्यांचे दोन चिरंजीव आहेत, त्यांच्या दोन सुना आहेत, त्यांचे नातवंड आहेत, त्यांची सगळी लोक ऍक्टिव्ह आहेत. आणि शिवाय ह्या जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक तालुक्यात एक त्यांचा संपर्क कार्यालय करू, तिथं माणूस बसवू आणि तुम्हाला त्या ठिकाणी सुविधा देऊ. हे प्रत्यक्ष माणूस भेटणं जर शक्य नसलं तर त्यांचं कुणाचंही काम तटणार नाही.
अडचणी मांडण्याचं एक ठिकाण जर लोकांना मिळालं तरी तिथं जाऊ शकतो.
हा, कोणाचे काम तटणार नाही.
हां,
अशा पद्धतीने नियोजन शाहू महाराज निश्चित करतील आणि बंटी साहेबांच्या माध्यमातून ते ह्या सगळ्या गोष्टी सत्यात उतरून लोकांच्या अडचणी दूर करतील.
एकंदरीत हा भाग किंवा इकडचा परिसर असं वाटतंय की शाहू महाराजांच्या बाजूला जास्त दिसतोय, कल जास्त आहे.
हा, पहिले छत्रपती शाहू महाराज त्यावेळेस सुद्धा जनता मोठीच होती ना, तरी सुद्धा तळागाळातल्या लोकांना त्यांनी वर आणलंच की. मग तेच ह्यांचे त्यांचे वारसदार हेच आहेत म्हटल्यावर ते सुद्धा जनतेशी जुळून राहणार ह्याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
त्या त्याच्याच त्यालाच धरून मी एक पुढला प्रश्न घेतो की राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं तर त्याचं श्रेय या छत्रपती शाहू महाराजांनी घेऊ नये असं खूप जण म्हणतात, कारण शेवटी की तुम्ही काय केलं, तुम्ही काय करता याच्यावरती बोला असाही
ते म्हणतात, पण त्यांनी घेतलंय असं स्पष्ट त्यांच्याकडून कुठं आलंय जसं की त्यांनी घेतलंय असं.
नाही, मुळात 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 निश्चित तुम्ही म्हणता तो मुद्दा कदाचित रास्त असेल, पण म्हणून काय उपकार विसरून चालणार आहेत का? राजाराम महाराजांनी राजाराम बंधारा बांधला म्हणून vadange सुजलाम सुफलाम झालं, म्हणजे हे पिढ्याने पिढ्या चालताल. मी म्हटलो ना मगाशी, ह्या शाहू महाराजांचं पण योगदान आहे. पाणी योजनेसाठी जागा दिली, हे योगदान नाकारता येणार आहे का? शेतकऱ्यांसाठी वाटासाठी चार पाच एकर क्षेत्र दिलं, हे नाकारता येणार आहे का? म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या शाहू ह्या शाहू महाराजांनी पण केलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगितलं, संभाजीराजे स्मशानभूमीसाठी जागा दिली, देऊ केली, ह्या सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी कशा विसरून चालतील? आणि हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल.
बरोबर,
त्या शाहू महाराजांचे विचार म्हणजे पुरोगामी विचार घेऊन या ठिकाणी हे शाहू महाराज चाललेले आहेत. आणि त्यामुळे प्रतिगामी शक्तीला काही सुचत नाही, पण मग असे खोटे नाटे आरोप करून किंवा मग अशा गोष्टी पुढे आणून हा डायव्हर्शन चाललंय.
किंवा प्रचाराचे मुद्दे दुसरीकडेच डायव्हर्ट केले जातात असंही म्हणतात. नाही, याच्यावरती मला अजून एक उत्तर दिलं गेलं होतं की मग sanjay mandlikंनी काळमवाडीचे कॅनॉलचे पाणी सदाशिवराव mandalik साहेबांनी जे आणलं होतं त्याचं श्रेय घेऊ नये किंवा त्यांच्या कामांचे वेगवेगळे मुद्दे घेतले जाऊ नयेत असं खूप जणांचं मत होतं की तुम्ही काय केलं, तुम्ही खासदार होतात स्वतः, तर तुम्ही काय केलं. मुळात निवडणूक सामान्य लोकांना हेच पाहिजे असते की ती तुम्ही काय करणार आहात, काय केलं आणि तुमचं योगदान काय आहे हेच जास्त करून व्हावं. या पाठीमागे उभा राहायला खूप जण काहीतरी वेगळे मुद्दे बोला, आपण प्रत्येकाचे काही राजकीय मतं असतात, असू दे, ठीक आहे,
काय असेल तर बोला.
असू दे, चालेल. काही वेगळा मुद्दा बोलायचा आहे कुणाला?
की राजा आम्हाला भेटतील.
राहू देत, झालं, त्यांनी ते फार उत्तर दिलं, त्यांनी तालुक्या लेवलला ते हे करतील ना, कार्यालय असतील.
लयच म्हणले.
हा बोला बोला, तुम्हाला काहीतरी वैयक्तिक बोलायचं.
माझ्या मुलगीचं ॲडमिशन पाहिजे होतं शाहूला. मग असं मला वाटलं की एवढे मोठे राजे आहेत आणि त्यांना भेटावे कसे. मग संभाजीराजेंच्याकडे ते त्यांच्या शाळेचं हे होतं, ते सगळं शाळाचं त्यांच्याकडे त्यांच्याकडे असल्यामुळे मला कोणीतरी सांगितलं की बाबा डायरेक्ट भवानी मंडपमध्ये जा तू, त्यांचा सकाळीच मिटिंग असते, तिथं लोकांचे प्रश्न मांडले जातात. तिथे गेलो, मी फक्त सांगितलं मला माझ्या मुलगीला ॲडमिशन पाहिजे आहे, तर लगेच पी एना सांगितलं की यांच्या मुलगीचं ॲडमिशन करून द्या. म्हणजे असं लगोलग म्हणजे की डायरेक्ट बोललं तरी त्यांच्याबरोबर संभाजीराजे असेल, म्हणजे shahumharaj जरी नाही भेटले, संभाजीराजे किंवा मालोजीराजे असेल त्यांच्या घराण्यातलं कुठे भवानी मंडपमध्ये ते त्यांना भेटलं ना, तुम्ही डायरेक्ट तुम त्यांच्याबरोबर बोलू शकता राजेंच्याबरोबर, आणि तुमचं काहीही काम असलं तर चुटकीसारखे ते करून देतात.
किंवा त्यांच्या घरातलं कोणीतरी तुमच्या अडीअडचणीला पुढं असतंय. मुळात सामान्य नागरिकांची आपली अपेक्षा अपेक्षा काय असते की लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतोय, आपल्या आमच्या अडचणी त्यांनी सॉल्व्ह कराव्यात, आमच्या अडचणीसाठी ते अवेलेबल असावेत.
सामान्य नागरिक
जसं तुम्ही एक उत्तर दिले की तालुका लेवलपर्यंत ते कार्यालय असतील जिथे ती लोक ती अडचणी सोडवण्यासाठी लोक तिथे येऊ शकतात.
आणि भवानी मंडपमधून त्यांचं काम सतत चालू असते.
चालू आहेच
हां, चालू असते. त्यांची पतसंस्था आहे किंवा तिथं सभागृह आहे त्यांचं, तिथून सतत लोकांची कामं चालू असतात. हे आम्ही अनुभवलं आहे.
तर हेच मुद्दे हेच मुद्दे आता शेवटी तुमची प्रत्येकाची एक राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यामुळे एक मुद्दे एकांगी असू शकतात, परंतु लोकांच्याकडे वेगळी मतं येतात आणि याला बेस काय आहे तर त्याची एक एक्सप्लेनेटरी माहिती आम्हाला तुमच्याकडे मिळाली. फार छान माहिती मिळाली. तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.